एका महिन्यात जर निर्णय झाला नाही तर निवडणुकीमध्ये उतरणार असा इशारा सुद्धा दिलेला आहे. तर एक महिन्यात निर्णय न झाल्यास कुठल्याही मराठ्यांच्या दारात यायचं नाही असं manojjarangepatil यांनी सांगितलेलं आहे. manojjarange पाटलांचं उपोषण तेरा जुलैपर्यंत स्थगित करण्यात आलेलं आहे. तर आज आपण पाहिलं सरकारचं शिष्टमंडळ manojjarangepatil यांच्या भेटीला आलेलं होतं, त्यामध्ये shambhurajdesai, Sandipan Bhumre सुद्धा त्यामध्ये उपस्थित होते. तीस जूनच्या आधी सगळे सोयरीची अंमलबजावणी करा अशी मागणी manojjarangepatil यांच्याकडून करण्यात येत होती, पण सरकारला एक महिन्याचा कालावधी हवा आहे अशी मागणी करण्यात आलेली होती. त्यानुसार manojjarangepatil यांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे.
आमचं राजकारण उद्देश नाही आहे, आमचं सगळ्यांचं ध्येय मराठ्याच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे, त्यांना आरक्षण द्यायचं, याच्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला आहे, राजकारणासाठी नाही. पण तुमच्या साक्षीनं आणि लोकांच्या साक्षीनं सांगतो, लोकांचा शब्द डावलून जर एक महिन्याच्या आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीत आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू जाणार नाही.
एक महिन्यात.
मी आम्ही हट्टी नाही, एक हट्टी असतो तर आम्हाला आम्ही करू लागले की बैठक मला काही आम्हाला मान्य नाही, आम्हाला राजकारण करायचं, राजकारणाचा खंडच नाही राज्यसभा आम्हाला, म्हणून आम्ही ही महिना सुद्धा एवढं देतो. पण त्याच्यानंतर हे तुमच्यासाठी आम्ही सगळ्या सहा कोटी मराठ्याला साक्ष धरून तुम्हाला एक महिन्यात वेळ देतो. पण एक महिन्यात जर नाही दिलं तर मला एकाही पक्षानं, विरोधी पक्षानं आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा म्हणायचं नाही तुम्ही हे काय केलं, कारण हे दोनशे अठ्ठ्याऐंशी टाकून सगळे सुद्धा पाहिजे. मी वेळ आली, मी जर वेळ आली, वेळ आली तर शिकव उभा नाही करणार, पण नाव घेऊ पाहिजे राजेश.